मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण कृषी यांत्रिकीकरणातलं महत्त्वाचं यंत्र ट्रॅक्टर या विषयावर कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद इथले अभियांत्रिकी विशेषज्ञ वैभव सूर्यवंशी यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकणार आहात. मंडळी नमस्कार. मंडळी, आज आपल्या स्टुडिओत कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद इथले अभियांत्रिकी विशेषज्ञ तर वैभव सूर्यवंशी सर आलेले आहेत. सर, आपलं स्वागत.
नमस्कार.
मंडळी, आपण नेहमी कृषी यांत्रिकीकरण या विषयावरती बोलतो, ऐकतो, वाचतो, पण असं एखादं यंत्र जे आपल्या शेती व्यवसायामध्ये खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामधलं एक यंत्र आहे ते म्हणजे ट्रॅक्टर. आज आपण सरांशी चर्चा करणार आहोत ट्रॅक्टर या विषयावरती. सर, ट्रॅक्टरवरती आज जर आपल्याला जर चर्चा करायची झाली तर सगळ्यात सुरुवातीला आपण कशाबद्दल चर्चा कराल? म्हणजे ट्रॅक्टरच्या मॉडेलबद्दल की त्याच्या देखभाल दुरुस्ती वगैरे त्याच्याबद्दल?
ट्रॅक्टरबद्दल जर बोलायचं जर झालं तर आपण सुरुवात करूया की हे ट्रॅक्टर नाव कसं आलं.
हां.
कारण आपण प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक यंत्राला एक आपण एक त्याचं एक स्वतःचं नाव आहे. जसं आपल्याला एक नाव तसं त्याला एक नाव असं दिलेलं आहे.
हो.
ते एक यंत्र आहे.
हो.
खरं जर आपण जर पाहिलं तर आपण जसं टू व्हीलर जर असेल तर तिला आपण मोटरसायकल म्हणतो, कार जर असेल तर तिला आपण मोटर कार म्हणलं जातं.
हां. बरं.
तसं ट्रॅक्टर जो आहे तो हा ट्रॅक्शन मोटर आहे.
हां.
ट्रॅक्शन म्हणजे काय की ट्रॅक्टरची मागची चाकं जी मोठी असतात आणि पुढची छोटी असतात.
हं. हां.
मागचे चाकं जे आहेत ते ॲक्च्युअल ट्रॅक्शन म्हणजे जो लोड उचलण्याचं काम केलं जातं किंवा जो काही आपण यंत्र त्याला जोडणार आहे, जे काही अवजार त्याला जोडणार आहे, ते पुढं ओढण्यासाठी त्याला जी ताकद मिळते ते मागच्या चाकाच्या ट्रॅक्शनमुळे मिळते.
हं. हं, हं. हं.
आणि असं ट्रॅक्शन जनरेट करणारी मोटर, असं ते ट्रॅक्शन मोटर आहे.
हं.
आणि त्या ट्रॅक्शनमधील पहिले चार शब्द ट्रॅक आणि मोटरमधील शेवटचे तीन शब्द, अशा दोन शब्दांचं मिळून हा ट्रॅक्टर हा शब्द बनलेला आहे.
हं. वाह! खूप छान सर. आपण ट्रॅक्टरचं जे फोड करून सांगितले, म्हणजे नेमकं ट्रॅक्टर काय आहे आणि ट्रॅक्टर नाव कसं पडलं.
बरोबर.
खरोखर हा विचार बहुतेक आपण कधी करत नाही किंवा केला जात नाही, हे तुमच्यासारखे विशेषज्ञच सांगू शकतात. ठीक आहे सर, कृषी यांत्रिकीकरणाबद्दल जर विचारायचं झालं तर कृषी यांत्रिकीकरण म्हणजे काय नेमकं?
यांत्रिकरणात या शब्दामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात.
हां.
यांत्रिकी म्हणल्यानंतर बराचसा यंत्रांचा आपल्याला त्या ठिकाणी समावेश वाटतो, पण तो समावेश फक्त मग बाकी ठिकाणी का, तर शेतीशी रिलेटेड बऱ्याचशा काही गोष्टी येतात की ज्यामध्ये आपण मशागत करतो.
हां. हं.
मशागतपासून हार्वेस्टिंगपर्यंत आणि हार्वेस्टिंग झाल्यानंतर काढणी पश्चात काही कामं केली जातात, यामध्ये यंत्राचा सहभाग आहे.
हं. हं.
आपल्याला माहीत आहे की कृषी म्हणल्यानंतर किंवा शेती म्हणल्यानंतर सगळ्यात जास्त कष्टाचे कामं त्यामध्ये असतात आणि ही कष्टाची कामं आपल्याला कमी करून देणारी काही यंत्र आहेत.
हं. हं.
म्हणजेच कृषी यांत्रिकीकरणाची थोडक्यात जर आपण व्याख्या किंवा डेफिनेशन जर आपण पाहिली तर शेतीमधील जी कामं आहेत याच्यामध्ये मुख्यतः श्रम, वेळ आणि पैसा याची जर बचत यंत्राच्या मदतीने जर होत असेल तर त्याला आपण कृषी यांत्रिकीकरण असं म्हणू शकतो.
हं. हो, नक्कीच. सर, कृषी यांत्रिकीकरणाची गरज आहे का?
कृषी यांत्रिकीकरणाची नक्कीच गरज आहे. जसं आपली हरित क्रांती झाली आहे, हरित क्रांतीमध्ये नवीन वाहन आले, नवीन वाहन आल्यामुळं वाढत्या लोकसंख्येला आपल्याला अन्नधान्याचा पुरवठा करता आला.
हं. हं.
परंतु आजच्या घडीला जर आपण पाहिलं तर आपल्याकडं सध्याला मजुरांचा ज्वलंत प्रश्न आहे.
हं.
कारण ह्या सीझनला आपण पाहिले की दिवाळीपर्यंत बराचसा कापसाचे वेचणं झालेले असतात, परंतु ह्या वर्षी झाडावरील कापूस आपल्याला बोलवत होता की जा मला वेचून घे, परंतु लेबर अभावी तो वेचला जात नव्हता.
हं. हो. हं, हं.
असे प्रश्न वर अजून काही दिवसानंतर अजून येतील. परंतु मग ह्या प्रश्नाला जर आपल्याला फाटा द्यायचा असेल किंवा याचे जर समस्या आपल्याला सोडवायची असेल तर नक्कीच कृषी क्षेत्रामध्ये यंत्रांचा वाढता वापर आपला केला गेला पाहिजे. आजच्या घडीला जर आपण पाहिलं तर ट्रॅक्टरचा वापर आपण मशागतीला करतोय, बरीचशी यंत्र त्यामध्ये आलेली आहेत.
हं.
ट्रॅक्टर असेल किंवा त्याच्यानंतर हार्वेस्टरसारखी यंत्र आलेली आहेत की ज्या ठिकाणी कमीत कमी मनुष्यबळाचा वापर होऊन जास्तीत जास्त काम केलं जातं, वेळेची बचत केली जाते आणि पैशातसुद्धा आपल्याला बचत त्या ठिकाणी मिळू शकते.
नक्कीच. सर, यांत्रिकीकरणाबद्दल आपण बोलत आहात, मग कृषी यांत्रिकीकरणामधल्या संधींबद्दल आपण काय सांगाल?
कृषी यांत्रिकीकरणामध्ये संधी जर आपण पाहिली तर या ठिकाणी जर आपण आता पाहिलं की आपली जी शेती जी आहे, पूर्वी जी शेती 10, 15, 20 एकरपर्यंत होती ही आता मर्यादित स्वरूपात आली आहे, 2, 3, 5 एकरपर्यंत आलेली आहे.
हं. हं.
आणि बरेचसे शेतकरी जे आहेत की ते यंत्र ठेवू शकत नाही, कारण यंत्र म्हणल्यानंतर त्याची देखभाल, दुरुस्ती, त्याचे बरेचसे काही इन्शुरन्स असतात, हे सगळं आपल्याला त्याला दरवर्षी मेंटेन ठेवावं लागतं आणि हे एका सामान्य किंवा छोट्या शेतकऱ्याला सहज परवडणारं नसतं.
हं. हं.
परंतु त्याला काय परवडेल, तो शेती जर यांत्रिक पद्धतीने करायची तर कसं करू शकतो, तर तो अवजारं भाडेतत्वावर कोणाकडून तरी घेऊन आपल्याकडची शेती त्याची मशागत आपण करू शकतो.
हो.
मग अशा पद्धतीचे कस्टम हायरिंग सेंटर जे अवजारं भाडेतत्वावर उपलब्ध करून देतील, अशा पद्धतीच्या काही मशिनरी बँक जे शेतकऱ्यांना अवजारं भाडेतत्वावर उपलब्ध करून देतील, अशा मशिनरी बँक किंवा असे कस्टम हायरिंग सेंटर जर सुरू झाले तर ही आपली रोजगाराची खूप चांगली संधी आपल्याला या कृषी यांत्रिकरणातून पाहायला मिळते.
हं. हं. हं, हं. हो.
त्याचबरोबर ॲडव्हान्स मशिनरी किंवा ॲडव्हान्स मेकॅनायझेशन आता सध्याला चालू आहे.
हं, हं.
बरेचसे काही काटेकोर शेती करणारी किंवा अशा काही यंत्र आता सध्याला विकसित झाले आहेत की ज्याचा वापर शेतकरी करतायत आणि त्यामध्ये अजून सुरुवात असल्यामुळं ही एक नवीन तरुणांना किंवा शिक्षित बेरोजगार तरुणांना ही खूप चांगली संधी राहील.
हं. हं. हं.
त्याचं जर उदाहरण जर आपण घेतलं तर ड्रोनसारखे यंत्र आता सध्याला फवारणीसाठी वापरले जात आहेत.
हं, हं.
त्याचं पायलटचं प्रशिक्षण असेल आणि त्यानंतर ड्रोनद्वारे फवारणी करणारे असेल तर आपल्याला सहजरित्या आपण काही जरी नाही कमीत कमी जरी म्हणलं तर 10 एकर एका दिवसात ड्रोनद्वारे फवारणी करता येते.
आणि साधारणतः 300 ते 400 रुपये प्रति एकर याप्रमाणे आपल्याला चार्जेस लावून आपल्याला सहजरित्या एक खूप चांगला रोजगार एका दिवसामध्ये जवळपास 4000 रुपये आपल्याला 10 एकरामधून आपल्याला कमवता येऊ शकतात.
हो.
तर अशा पद्धतीच्या काही संधी आपल्याला यांत्रिकरणामधून नक्कीच आपल्याला मिळू शकतात.
नक्कीच. सर, आपल्या मुलाखतीच्या सुरुवातीलाच आपण खूप छान ट्रॅक्टर म्हणजे काय हे सांगितलं. आता त्याच्यानंतर मला ट्रॅक्टरच्या प्रकारांबद्दल प्रश्न विचारायचा आहे की कोणते कोणते प्रकार ट्रॅक्टरचे आहेत?
आता सध्या आपण जे काही ट्रॅक्टर वापरतो याला रो क्रॉप ट्रॅक्टर असं म्हटलं जातं की ओळीतून चालणारा ट्रॅक्टर, पिकाच्या ओळीतून, जो सर्वसाधारणपणे आपण सर्वजण आपल्याकडे इंडियन मार्केटला तो ट्रॅक्टर विकला जातो.
हो. हं, हं. हं. हां.
पण याच्याबरोबरच बाकीचेही ट्रॅक्टर्स येतात, ज्याच्यामध्ये एक पिकाच्या ओळीतून चालणारा हा ट्रॅक्टर जो आपण वापरतोय, दुसरा एक असतो फळबागांसाठीचा लागणारा एक ट्रॅक्टर असतो की ज्या ट्रॅक्टरमध्ये त्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्याची चाकं पूर्णपणे कव्हर केले जातात, जेणेकरून काम करत असताना झाडाच्या फांद्या, फळबागांच्या फांद्या त्या टायरपर्यंत जाऊ नये किंवा त्याला झाडांच्या फांद्यांना इजा होऊ नये यासाठी त्या कव्हर केलेला ट्रॅक्टर असतो, त्याला आपण फळबागांसाठीचा ट्रॅक्टर म्हणतो.
हं. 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 हो. हं.
अजून एक ट्रॅक्टर येतो जो जे लॉन कटिंग किंवा लँडस्केपिंगसाठी वापरले जातात, गवत वगैरे कट करण्यासाठी छोटे ट्रॅक्टर येतात.
हं.
तो एक ट्रॅक्टर आपल्याला येतो की ज्याला आपण लॉन कटिंगसाठी वापरणारा छोटा ट्रॅक्टर आपण किंवा गार्डन ट्रॅक्टर आपण त्याला म्हणतो, बागेसाठी वापरला जाणारा ट्रॅक्टर.
हं, हं.
तिसरा जो येतो तो जे काही इंडस्ट्री आहेत त्याच्यामध्ये वजनं असतात किंवा एखादं मोठं गोडाऊन आहे त्या ठिकाणी मोठी गोण्यांची थप्पी लावायची आहे, त्या ठिकाणी मनुष्यबळ नाही, परंतु त्या ठिकाणी आपल्याला ह्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने मोठी मोठी यंत्र आपल्याला सहजरित्या उचलून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेता येतात, असा हा एक ट्रॅक्टर येतो.
हं. हं.
आणि पाचवा जो आहे तो आपल्याला अर्थ मुव्हिंग, ज्याच्यामध्ये JCB येतात, जे अर्थ मुव्हिंग किंवा जमीन लेवल करण्यासाठीचे ट्रॅक्टर त्या ठिकाणी येतात.
हं, हं.
असे 5 प्रकारचे ट्रॅक्टर सध्याला वापरले जातात आणि वेगवेगळ्या कामांसाठी वापरले जातात, परंतु सर्वजण हे ट्रॅक्टर ह्या एकाच फॅमिलीमध्ये येतात.
हं. हं. बरं. सर, तुम्ही विविध प्रकार तर सांगितले ट्रॅक्टरचे, पण जर समजा ट्रॅक्टरची निवड आपल्या एखाद्या शेतकरी बांधवाला करायची असेल, तर कोणकोणते मुद्दे त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे?
नक्कीच याच्यामध्ये 3 मुद्दे येतात, प्राथमिक, दुय्यम आणि तृतीय अशा याच्यामध्ये मोडतात.
हं. हं.
त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणताही एक जर आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर आपण ज्या भागात राहतो किंवा आपल्याकडची असलेली जमीन धारणा किती आहे आपली स्वतःची, यासाठी की एक ट्रॅक्टर ज्यावेळेस आपण घेतो तर एक वर्षभरामध्ये साधारणतः तो 1000 तास चालला पाहिजे, जेणेकरून आपण जर घेतलेला ट्रॅक्टर एक आपण लोन करून किंवा अनुदानातून आपल्याला जर मिळालेला असेल तर तो आपल्याला प्रॉफिटेबल होण्यासाठीचा जो आपला ब्रेक इव्हन पॉईंट आहे हा साधारणतः 2.5 ते 3 वर्षानंतर आपल्याला मिळतो.
हं. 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 हं, हं. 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 हं.
म्हणजे आपल्याकडील अवजारांचा खर्च वजा जाता आपला नफा सुरू होतो.
म्हणजे आपला ट्रॅक्टर जर 1000 तास जर चालत असेल वर्षभरामध्ये तर तो आपल्याला फायदा देऊ शकतो. मग यासाठी जमीन धारणा महत्त्वाची आहे. जर आपल्याकडं क्षेत्र कमी असेल तर आपल्याला ते ट्रॅक्टर अवजारे भाडेतत्वावर दिला गेला पाहिजे, जेणेकरून 200 ते 250 एकर असं क्षेत्र की ज्याच्यामध्ये नांगरट असेल, रोटावेटर असेल, पेरणी असेल, त्याच्यानंतर मळणीसाठीसाठी वापरले जाणारे थ्रेशर असेल, वाहतूक असेल, याद्वारे जर आपण काम केलं तर आपल्याला नक्कीच त्या पद्धतीने आपल्याला त्याचे तास भरवता येतात. 1000 तास तो कंप्लीट करतो. म्हणजे जमीन धारणा 200-250 एकर आपली जरी नसेल तरी आपण भाडेतत्वावर तो अवजार देऊन ती पूर्ण करू शकतो. दुसरं एक येतं की मातीचा प्रकार किंवा आपली जमीन कशा पद्धतीची आहे आपल्या भागातील, किंवा आपण ज्या ठिकाणी अवजारं भाडेतत्वावर देणार आहोत त्या ठिकाणची जमीन कशी आहे. भारी जमीन जर असेल तर आपल्याला जास्त HPच्या ट्रॅक्टरकडे आपण जातो, हलकी जमीन जर असेल तर कमी HPच्या ट्रॅक्टरकडं, कारण भारी जमिनीमध्ये आपल्याला ताकद जादा लागते म्हणून आपण जादा HPकडे जातो. तर हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. तिसरा एक मुद्दा अजून येतो की विक्री पश्चात सेवा, म्हणजे जो काही आपण ट्रॅक्टर निवडणार आहे त्याचं जे सर्व्हिस सेंटर असेल किंवा त्याचं जे शोरूम असेल तर ते आपल्यापासून जवळ आहे का, हा एक महत्त्वाचा आहे. पण त्याचबरोबर त्याची सेवा आपल्याला सर्व्हिसिंग कशा पद्धतीने मिळते, कारण ट्रॅक्टर म्हणल्यानंतर मेंटेनन्सचा पार्ट येईल आणि मेंटेनन्स म्हणल्यानंतर आपल्याला त्याची सर्व्हिसिंगसाठी लागणारं जे साहित्य आहे ते डीलरकडून, त्या शोरूमकडून आपल्याला वेळेत उपलब्ध झालं पाहिजे. कारण काम चालू असताना किंवा सीझनमध्ये जर जास्त दिवस ट्रॅक्टर बंद पडला तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टींना सामोरं जावं लागतं. आपलं होणारं जे नुकसान आहे ते टाळता यावं यासाठी सर्व्हिसिंग सेंटर जवळ पाहिजे. आणि चौथा मुद्दा आहे त्याचा टेस्ट रिपोर्ट. आपण कोणत्याही ट्रॅक्टरला ज्यावेळेस अनुदान देतो तर त्या प्रत्येक अवजाराचं असेल किंवा ट्रॅक्टरचं असेल तर त्याचा आपण टेस्ट रिपोर्ट आपण पाहत असतो. त्या टेस्ट रिपोर्टनुसारच अनुदान दिलं जातं. मग तो टेस्ट रिपोर्टही त्या ट्रॅक्टरचा महत्त्वाचा. हे प्राथमिक मुद्दे झाले. दुय्यम मुद्द्यामध्ये बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात की मला 4 गिअरचा ट्रॅक्टर नको आहे म्हणून मी 5 गिअरच्या ट्रॅक्टरकडे जातो. आता तसं जर पाहायला गेलं तर गिअर्समध्ये आणि जर आपण 4 आणि 5 गिअर्समध्ये जर आपण पाहिलं तर RPM महत्त्वाचे असतात. जर एखादा 4 फॉरवर्ड गिअरचा एक ट्रॅक्टर आहे तर त्याच्यामध्ये चौथ्या गिअरला मिळणारा RPM आणि एखादा 5 गिअरचा ट्रॅक्टर आहे आणि त्यामध्ये 5व्या गिअरला मिळणारा RPM जर सारखा असेल तर आपण 4 गिअरच्याच ट्रॅक्टरचं सिलेक्शन त्यामध्ये करावं. कारण एक गिअर आपण त्याच्यामध्ये ॲडिशन घेऊन आपला मेंटेनन्स वाढतो, पण आपल्याला मिळणारे जे RPM आहेत ते सारखेच राहतात. त्याच्यामुळं आपल्याला 4 गिअरचे अशा पद्धतीने गिअरची संख्यासुद्धा किंवा त्याचा RPM आपल्याला पाहता आलं पाहिजे. दुसरा अजून एक मुद्दा ज्याच्यामध्ये येतो की त्या ट्रॅक्टरचं होणारं जे व्हायब्रेशन आहे किंवा कंपन आहे किंवा ट्रॅक्टर चालू केल्यानंतर त्याचा आवाज कशा पद्धतीने आहे, किती डेसिबलपर्यंत आवाज जातो. कारण आपल्याकडे एक पाहिलं जातं की जे वर्षानुवर्षे ट्रॅक्टर ड्रायव्हर ट्रॅक्टर चालवतात ते एक तर त्यांना कानाने कमी ऐकायला येतं, आवाज त्यांना कमी येतो आणि डोळ्यांना त्यांची दृष्टी थोडीशी अधू झालेली असते. मग याचं कारण काय की कंटिन्यूपणे आपल्या ट्रॅक्टर चालू केल्यानंतर आवाज येत राहतो आणि एक माणूस साधारणतः 90 डेसिबल इतका आवाज साधारणतः 8 तासापर्यंत सहन करू शकतो आणि 115 डेसिबलपर्यंत जर आवाज असेल तर 15 मिनिटापर्यंतच तो सहन करू शकतो. त्यामुळं त्याचं जे साऊंड आहे ट्रॅक्टरचा तर आपण कधी ट्रॅक्टर जवळ गेला तर आपल्याला कळेल की याचा आवाज कंटिन्यू येतो आणि जो ऑपरेटर आहे तो कंटिन्यू ट्रॅक्टरबरोबर असतो, त्यामुळे त्याचा साऊंड किती किती डिसिबलपर्यंत आवाज येतो आहे तोही महत्त्वाचा आहे.
हो. हं, हं.
आणि त्याच्याबरोबर त्याचे कंपन किंवा त्याचं व्हायब्रेशन किती प्रमाणात होतं आहे हेही मुद्दे आपल्याला त्या ठिकाणी लक्षात घ्यावे लागतात.
हं. नक्कीच. सर, आत्ताच आपल्या बोलण्यामधून एक उल्लेख आला RPM. हे RPM म्हणजे नेमकं काय?
RPM म्हणजे जे इंजिन आहे त्याची जी फिरण्याची गती आहे, एका मिनिटाला किती वेळा ते फिरतं त्याला आपण रिव्होल्युशन पर मिनिट असं म्हणतो.
हं. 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 हो.
त्याला छोट्या आपण जर संक्षिप्त रूप त्याचं जर केलं तर रिव्होल्युशन पर मिनिट किंवा त्याला RPM असं म्हटलं जातं.
हो. सर, ट्रॅक्टरच्या विविध प्रणालींबद्दल काय सांगाल?
जसं आपला मनुष्य म्हणल्यानंतर जसे हात, कान, नाक, डोळे आहेत, तसं ट्रॅक्टरला प्रत्येक एक एक पार्ट दिलेला आहे आणि ती सगळी सिस्टम्स आहेत त्या एकत्र जोडल्या गेलेल्या आहेत.
हं. हं, हं.
ट्रॅक्टरमध्ये जर आपण पाहिलं तर ट्रॅक्टरमध्ये एक वॉटर कूलिंग सिस्टम आहे की ज्यामध्ये जे काही इंजिन गरम होतं तर त्याला थंड ठेवण्यासाठीची ही प्रणाली आहे.
हं. हं.
तर तिला वॉटर कूलिंग किंवा एअर कूलिंग अशा प्रकारामध्ये ते मोडते.
हं.
एअर कूलिंगमध्ये एकच ट्रॅक्टर आपल्याकडे येतात, बाकी सर्वचे सर्व ट्रॅक्टर हे वॉटर कूलिंगमध्ये वापरले जातात किंवा वॉटर कूलिंग सिस्टम त्यांना आहे.
हं.
दुसरं येतं लुब्रिकेशन सिस्टम आहे.
हं.
ट्रॅक्टर इंजिन जे येतात त्या ट्रॅक्टर इंजिनमध्ये प्रत्येक ठिकाणी ऑइल पोहोचवण्याची किंवा ज्या ठिकाणी मुव्हिंग पार्ट आहेत त्या ठिकाणी ऑइल पोहोचवण्याची जी सिस्टम आहे त्याला लुब्रिकेशन सिस्टम म्हणतात.
हं. हं.
तिसरी सिस्टम येते एक फ्युएल सिस्टम किंवा इंधन प्रणाली आपण त्याला म्हणतो.
हं.
इंधन प्रणालीमध्ये टाकीपासून इंजिनपर्यंत इंधन पोहोचवताना त्याच्यामध्ये काही फिल्टर्स वापरले जातात, काही गव्हर्निंग सिस्टम वापरले जातात. ही जी पूर्ण सिस्टम येते त्याला इंधन प्रणाली आपण म्हणतो.
हं.
दुसरं एक बॅटरी असते, इग्निशन सिस्टम म्हणतो त्याला आपण. इग्निशन सिस्टममध्ये बॅटरी, त्याच्यानंतर स्टार्टिंग मोटर ह्या गोष्टी त्याच्यामध्ये आता डायनामो येतात जेणेकरून बॅटरी परत परत रिचार्ज केली जाते किंवा चार्जिंग त्यामध्ये केली जाते.
हं.
त्यानंतर क्लच सिस्टम येते, गिअर सिस्टम येते, डिफरन्शियल सिस्टम येते आणि शेवट आउटपुट PTO म्हणजे पॉवर टेक ऑफ, ज्याच्याद्वारे आपण रोटाव्हेटर, थ्रेशर, मळणी यंत्र किंवा HTP sprayer आपण चालवतो.
हं.
अशी विविध भाग ह्या ट्रॅक्टरचे बनलेले आहेत आणि त्या संपूर्ण एकत्र सिस्टम ज्यावेळेस होते तर त्यानंतर आपला जो दिसतो तो ट्रॅक्टर आहे.
हं, हं. नक्कीच. सर, ट्रॅक्टरबद्दल खूप छान आपण माहिती देतात. आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न मला तुम्हाला असं विचारायचा आहे की ट्रॅक्टर चालवण्यापूर्वी काय काळजी घ्यावी?
ज्यावेळेस आपण ट्रॅक्टर कामासाठी बाहेर काढतो किंवा शेडमधून आपण त्याला बाहेर नेतोय तर त्यावेळेस आपल्याला पहिल्यांदा आपल्याला काही गोष्टी ध्यानात घ्याव्या लागतात.
हं. हं.
त्यामध्ये सर्व टायर जे आहेत त्या टायरमधील प्रेशर आपल्याला पाहायचं आहे, त्यातील हवा कशा किती आहे ते आपल्याला पाहिजे.
हं.
जर आपलं काम नांगरटीचं जर असेल किंवा नांगरट आपण करणार असेल तर ते जे मागचे जे टायर आहे त्याला बॅलॅस्टिंग करणं गरजेचं आहे.
हं. हं.
आता हे बॅलॅस्टिंग म्हणजे ट्रॅक्टरला एक तर वजनं लावले जातात किंवा मागच्या टायरमध्ये पाणी टाकलं जातं, जेणेकरून ट्रॅक्टरचे टायर जे काम करत असताना स्लिप होऊ नये.
हं. हं.
त्याचे जर स्लिपेज वाढले तर आपल्याला ट्रॅक्टरच्या टायरवरची थ्रेड कमी होते आणि मिळणारं ट्रॅक्शन कमी होतं. त्यामुळे बॅलॅस्टिंग किंवा हवा हे आपल्याला सुरुवातीला पाहणं गरजेचं आहे.
हं. हं.
त्यानंतर इंधन.
इंधन टाकीमध्ये इंधन आहे का, त्यानंतर किती प्रमाणात आहे ती गोष्ट महत्त्वाची आहे.
हं.
दुसरं ऑइल त्यामध्ये किती आहे आणि चौथा मुद्दा जो आहे की वॉटर कूलिंग सिस्टम जे आहे त्याच्यामध्ये असणारं जे काही कूलंट आहे ते कूलंटची लेवल आपल्याला त्या ठिकाणी पाहायची असते.
हं. हं.
या सर्व गोष्टी आपल्याला ट्रॅक्टर ज्यावेळेस आपण सुरुवात करतो आहे, कामाला सुरुवात करतो आहे, तर त्यावेळेस या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे.
हं. नक्कीच. सर, इतर अवजारांचा ट्रॅक्टरशी रिलेटेड जर आपण विचार करायचा झाला तर ट्रॅक्टरची अश्वशक्ती जी आहे त्याच्यानुसार अवजारांची निवड कशी करावी?
बऱ्याच वेळा होतं काय की आपल्या ट्रॅक्टरच्या HPनुसार अवजार वापरली जात नाही किंवा होतं काय की आपल्याकडं सुरुवातीला एखादा जर आपण उदाहरणार्थ जर घेतलं की माझ्याकडं 35 HPचा ट्रॅक्टर आहे आणि त्यासाठी लागणारं माझ्याकडचं जे नांगर आहे 14 इंची नांगर आहे किंवा 4.5 फुटाचं रोटावेटर आहे.
हां. हं. हं.
पण भविष्यामध्ये एक 7-8 वर्षानंतर मी तो ट्रॅक्टर जर विकला आणि मी नवीन ट्रॅक्टर जर घेतला आणि तोची HP जर 45 किंवा 50 HPचा ट्रॅक्टर असेल तर बऱ्याच वेळा शेतकरी जुनंच अवजार वापरतील का?
हं. हं.
आणि जर जुनं अवजार जर आपण वापरलं तर होणार काय?
हं.
50 HPच्या ट्रॅक्टरला लागणारा जो रोटावेटर किंवा त्याची साईज आहे ही नक्कीच मोठी आहे.
हो.
मग मोठ्या ट्रॅक्टरला छोटं जर अवजार आपण जर जोडलं तर आपलं काम कमी होणार, पण आपली डिझेल खपत 50 HPला लागणार तेवढीच लागणार, जास्त लागणार.
हं. हं. हो. हो.
काम कमी आणि डिझेल जास्त लागणार, त्याच्यामुळे त्याला मॅचिंग इम्प्लिमेंट आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागणार.
हं, हं.
त्याच पद्धतीने नांगरासाठी पण, नांगरासाठी सुद्धा त्याची जी विड्थ आहे किंवा जी साईज आहे ही आपल्याला जादा HPला गेल्यावर वाढवावी लागेल आणि कमी HPला गेल्यानंतर आपल्याला ती कमी करावी लागेल, जेणेकरून आपलं कामाचं स्वरूप आपलं वाढेल, त्याचबरोबर डिझेलची खपत त्याच्यामध्ये कमी होईल आणि आपल्याला डिझेलची खपत जर कमी झाली तर नक्कीच ते फायदेशीर होऊ शकतं.
हं. हो. हं. हं.
ह्या गोष्टींकडे शेतकऱ्यांनी प्रामुख्याने जर लक्ष दिलं नक्कीच ते फायदेशीर जाऊ शकतं,
हं. हो, नक्कीच. म्हणजे या छोट्या-छोट्या गोष्टींचा जर विचार केला तर आपण आपलं नुकसान टाळू शकतो.
नुकसान टाळू शकतो.
हो. सर, आता ट्रॅक्टर जे लोकं वापरतायत तर त्यांनी ट्रॅक्टरची देखभाल कशी करावी, ट्रॅक्टरची दुरुस्ती कशी करावी आणि कधी करावी याबद्दल थोडंसं मार्गदर्शन कराल?
ट्रॅक्टरची देखभाल दुरुस्ती ही एक चार्ट येतो आपल्याकडं. बऱ्याच वेळा होतं काय की ट्रॅक्टर विकत घेतल्यानंतर एक ब्राउचर आपल्याला मिळतं आणि ते ब्राउचर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आपल्याला व्यवस्थित डीलरकडून आपल्या ताब्यात दिलं जातं.
हां. हं.
आपण ट्रॅक्टर आणतो, बरेच वर्ष वापरतो, खराब झाल्यानंतर विकायला काढतो आणि त्याबरोबर ज्यावेळेस ट्रॅक्टर हँडओव्हर करताना ते ब्राउचर पण त्याला देतो.
हं. हं.
पण त्या स्थितीला ट्रॅक्टरची कंडिशन एकदम 10-15 वर्षानंतर खराब झालेली असते, पण आपल्याला मिळालेलं ब्राउचर हे कोरं करकरीत असतं, कारण आपण त्याचा कधीही वापर करत नाही, कधीच बघितलं जात नाही.
हं. हं. हां, हां, म्हणजे उघडून कधी बघितलंच जात नाही. हो.
पण त्या ब्राउचरमध्ये बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या असतात की हे जे मॉडेल आहे किंवा हे ट्रॅक्टर मॉडेल आहे यासाठी लागणारे मॅचिंग इम्प्लिमेंट काय, याची ठेवण कशा पद्धतीची आहे किंवा याची मेंटेनन्स आपल्याला कधी कधी करायचं आहे.
हं. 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 हं.
तर यामध्ये ट्रॅक्टरमध्ये जर आपण पाहिलं तर 10 तासापासून 1000 तासापर्यंत, म्हणजे 10 तास, पहिल्या 10 तासानंतर आपल्याला काय काळजी घ्यायची की ज्याच्यामध्ये ऑइल लेवल असेल, कूलंट असेल, लुब्रिकेटिंग ऑइल असेल, हवा असेल किंवा टायरमध्ये भरणारं पाणी असेल.
हं. हं. हं.
हे चेक आपल्याला सुरुवातीला आपण त्या ठिकाणी करतो. त्यानंतर 50 ते 100 तासानंतर आपल्याला त्या ठिकाणी जी आपली ट्रॅक्टरची बॅटरी आहे त्या बॅटरीची एक तर आपल्याला बॅटरीमध्ये जे काही लिक्विड आहे त्याचा आपल्याला लेवल आपल्याला मोजायची आहे. त्याचे जे पॉईंट्स आहेत धन आणि ऋण हे आपल्याला घट्ट आवळून आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. त्यानंतर ट्रॅक्टरमध्ये रेडिएटरच्या मागच्या बाजूला जो पंखा असतो याच्यावरील बेल्टचा ताण आपल्याला एकदा चेक करायचा आहे. तो जर ढिला झालेला असेल तर आपला जो आर्मेचर आहे की जे बॅटरी चार्जिंग करतं तर ते चार्जिंग प्रॉपर केली जात नाही. त्याचबरोबर वॉटर कूलिंग सिस्टमसुद्धा प्रॉपर ते वर्क करत नाही, त्याच्यामुळे त्याचा ताण व्यवस्थित आहे का हे आपल्याला एक चेक करावं लागतं. त्याचबरोबर ऑइल लेवल आपल्याला चेक करावी लागते. त्यानंतर आपल्याला 200 ते 300 तासानंतर आपल्याला ट्रॅक्टरचे जे काही ऑइल आहे त्याच्यात ते ऑइल आपल्याला बदली करणं, त्यानंतर लुब्रिकेटिंग ऑइल, हायड्रॉलिक, त्याच्या हायड्रॉलिक सिस्टम असते त्याचंसुद्धा सेपरेट ऑइल आहे, त्याचे ऑइल आपल्याला चेंज करून घ्यावे लागतात. त्यानंतर आपण जसंच 500 ते 1000 तासापर्यंत ज्यावेळेस जातो तर ट्रॅक्टरमधील काही महत्त्वाचे भाग काही झिजलेले जातात, ज्याच्यामध्ये काही टॅपेट सिस्टीम असतात जे सिलेंडर हेडमध्ये आहे त्या ठिकाणी काही झीज झालेली आहे का हे आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. विशेष करून त्या 500 ते 1000 तासामध्ये रेडिएटरचे बरेचसे प्रॉब्लेम येतात. ट्रॅक्टर गरम होत असतो, मग ट्रॅक्टर जर गरम होत असेल तर मग त्याचे काय त्याला सोल्युशन किंवा त्याचं समस्या कशी सोडवायची, तर त्यामध्ये रेडिएटरला ड्रेन आउट आपल्याला करता येईल का, ड्रेन आउट करून आपल्याला चांगलं कूलंट भरून पुन्हा आपल्याला ट्रॅक्टर चांगल्या स्वरूपात आणता येईल का, तर त्यासाठी आपल्याला एक 100 ते 150 तासानंतर रेडिएटरमध्ये असणारं जे काही कूलंट आहे, जर आपण ट्रॅक्टरचं कूलंट जर असं मातकट कलरचं जर येत असेल, कारण आपण कूलंट हिरव्या कलरचं असतं, त्याचा कलर जर चेंज झाला असेल तर ते ड्रेन आउट करून पाणी त्यामध्ये टाकायचं. त्यानंतर खालील जो स्क्रू ज्या रेडिएटरला खालच्या बाजूला दिला असतो तो बंद करायचा आणि आयडल स्पीडला म्हणजे साधारणतः ॲक्सिलेटर न दाबता ट्रॅक्टर 10 मिनटं चालू ठेवायचा आणि ते जे पाणी आहे ते परत आपल्याला ड्रेन आउट करायचं. अशी प्रक्रिया 2 वेळेस करून आपण कूलंट भरून जर तो ट्रॅक्टर असा दर 100-200 तासानंतर जर केला तर ट्रॅक्टर आपला जास्तीत जास्त असा तापणार नाही किंवा गरम होणार नाही, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीची तो सर्व्हिस देऊ शकतो. ह्या काही प्रामुख्याने काही ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कराव्या लागतात. आणि साधारणतः 3,000 ते 4,000 तासानंतर इंजिनचे काही सिस्टम आहे ज्याच्यामध्ये क्रँक शाफ्ट आहे, कॅम शाफ्ट आहे, त्याच्यामध्ये काही व्हॉल्स आहेत, तर त्याचीसुद्धा आपल्याला देखभाल आपल्याला करावी लागते. एक ठराविक तासानंतरचं एक त्याच्यामध्ये मांडणी केली जाते त्या ब्राउचरमध्ये किंवा त्या पुस्तिकेमध्ये. ह्या गोष्टी जर आपण जर पाहिल्या आणि त्या त्या वेळेनुसार जर काम केलं तर ते यंत्र आपल्याला खूप वर्ष चांगल्या पद्धतीने साथ देऊ शकतं.
नक्कीच. म्हणजे थोडक्यात आपण असंच म्हणू शकतो ना की एखादं समजा वाहन आपण आपल्या घरामध्ये आणतोय त्यावेळेला आता एक ट्रेंड आहे की आमचा एक फॅमिली मेंबर असं म्हणून सेल्फी काढून टाकला जातो, फोटो काढून टाकला जातो, पण त्याला खरोखरच आपण फॅमिली मेंबरसारखं वागवतो आहोत का, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जसं आपण स्वतःची काळजी घेतो
तशीच त्याची
काळजी घेतली गेली पाहिजे.
हां सर, जाता जाता आणखी एक प्रश्न असा आहे की आता सध्या आंतरमशागतीची कामं सुरू आहेत.
हो.
आंतरमशागतीची यंत्र कोणकोणती आहेत, त्याचा वापर कसा करावा, ह्याच्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन कराल?
आंतरमशागतीमध्ये जर आपण पाहिलं तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाने काही अवजारं संशोधित केली आहे. छोट्या शेतकऱ्यांपासून पाहू किंवा आपण पॉवर शक्ती स्रोताप्रमाणे आपण एक एक अवजार पाहूया. याच्यामध्ये सायकल कोळपा आहे, ज्या पिकाच्या 2 ओळीमधील अंतर साधारणतः 1 फुटापर्यंत आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला सायकल कोळपा आपल्याला वापरता येऊ शकतं. सायकल कोळप्यासारखंच एक दातेरी कोळपंसुद्धा येतं. एक माणूस साधारणतः जर आपण पाहिलं सायकल कोळपं किंवा दातेरी कोळप्याच्या सहाय्याने जर आंतरमशागत केली तर एका माणसाच्या सहाय्याने जवळपास अर्धा एकर क्षेत्रापर्यंत एका दिवसात काम सहजरित्या होतं. त्याला ढकला आणि ओढा अशा पद्धतीने काम केलं जातं, पुश अँड पुल अशा पद्धतीने ते यंत्र काम करतं आणि पूर्णपणे मनुष्याच्या शक्तीवर चालतं. त्यानंतर काही ब्रश कटर टाईप आलेले आहेत. त्या ब्रश कटरमध्ये जसं कटिंगचं काम केलं जातं त्या ठिकाणी आपल्याला रोलर देऊन रोलरच्या सहाय्याने सुद्धा आपल्याला साधारणतः 1 फुटा ज्या 2 ओळीतलं अंतर आहे त्या ठिकाणी आंतरमशागत आपल्याला करता येते. त्यानंतर आताच्या घडीला जर आपण पाहिलं तर गेल्या एक 4-5 वर्षापासून काही पॉवर विडर्स आपल्याकडे आलेले आहेत जे इंजिन चलित आहेत. त्याच्यामध्ये पेट्रोल आणि डिझेल अशा दोन्ही वेगवेगळ्या प्रकारचं इंजिन त्याला लावलं जातं आणि पिकाच्या साधारणतः 1 फुटापासून तर 4 फुटापर्यंत आपल्याला सहजरित्या त्याची आंतरमशागत त्या यंत्राच्या सहाय्याने करता येऊ शकते. मग यामध्ये फक्त आंतरमशागत केली जात नाही, तर त्या यंत्रामध्ये फवारणी असेल किंवा आपल्याला सरी पाडायची असेल, आंतरमशागतीमध्ये रोटर चालवायचं असेल किंवा पास चालवायचे असेल, तर ही सर्व प्रकारच्या अवजारं जोडून आपल्याला त्या पिकामध्ये आंतरमशागत करता येते. मनुष्यशक्तीमध्ये ताकद माणसाची लागते. बैलांचा जर आपण वापर केला तर कोळपे चालतात, तर कोळप्यांच्या सहाय्याने, परंतु त्या ठिकाणी एक बैलवाला किंवा 2 माणसं अजून असे 3 मनुष्य 3 लेबर आपल्याला त्या ठिकाणी लागतं. पण पॉवर विडरमध्ये फक्त एकच माणूस जो ऑपरेटर आहे तो लागतो आणि कमी वेळेमध्ये जास्त काम त्याद्वारे करता येऊ शकतं.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद. आज आपण इथं आलात आणि कृषी यांत्रिकीकरणातलं एक महत्त्वाचं यंत्र ट्रॅक्टर याबद्दल आपण खूप छान माहिती दिलीत. नक्कीच याचा आपल्या शेतकरी बांधवांना फायदा होईल. पुन्हा एकदा आकाशवाणी परिवाराकडून आणि समस्त शेतकरी बांधवांकडून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
आताच आपण कृषी यांत्रिकीकरणातलं महत्त्वाचं यंत्र ट्रॅक्टर या विषयावर कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद इथले अभियांत्रिकी विशेषज्ञ वैभव सूर्यवंशी यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण कृषी यांत्रिकीकरणातलं महत्त्वाचं यंत्र ट्रॅक्टर या विषयावर कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद इथले अभियांत्रिकी विशेषज्ञ वैभव सूर्यवंशी यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकणार आहात. मंडळी नमस्कार. मंडळी, आज आपल्या स्टुडिओत कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद इथले